सर्वसामान्य जनतेचे परखड मत मांडणारे एकमेव न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. शेतकरी स्वाभिमानी पक्षाची तडवळे, तालुका खटाव येथे बाईक रॅली उत्साहामध्ये काढण्यात आली. यावेळी अनिल पवार, त्याचप्रमाणे प्रमोद लावंड यांनी गावातील लोकांशी घरोघरी जाऊन संवाद साधला. त्यानंतर ग्रामदैवत श्री भैरवनाथाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांना अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी आर्थिक मदत दिली. यावेळी अनिल पवार म्हणाले की, माझी लढाई ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आहे. मी निवडून आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आठवड्यातला एक दिवस देऊन शेतकऱ्यांचे प्रश्न जाग्यावर मिटवणार असल्याचे त्यांनी ग्रामस्थांना बोलताना सांगितले. यावेळी तडवळे ग्रामस्थांनी त्यांचे उत्साहामध्ये स्वागत करण्यात आले.
अनिल भाऊ, तुम आगे
अनेक शेतकऱ्यांनी त्यांना प्रत्यक्ष पैसे देऊन त्यांना प्रचारासाठी मदत केली. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे. के. काळे, तडवळे, तालुका खटाव.
थांबा 2 मिनिटं शांत.
कातर खटाव गटातून स्वाभिमानी शेतकरी संघटना वरच्या दररोजगानामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतीला आहे, खाली राष्ट्रीय काँग्रेस आमच्या सोबतीला आहे. खरी आघाडी ही आहे. तालुक्यातील राज्यकर्त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जखडून ठेवण्यासाठी चुकीचे पायंडे पाडले, त्याचा आम्ही निषेध करतो. हा सगळा समुदाय बघितल्यानंतर आणि तडवळेकरांनी आमचं उत्तम स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं आम्ही धन्यवाद देतो. भैरवनाथाचा हा प्रसाद घेऊन शेतकऱ्यांसाठी आम्ही या पुढच्या काळात लढू आणि कातरखटाव गटामधून तडवळेकरांच्या साथीनं आम्ही या पुढच्या काळामध्ये शिट्टी निवडून येणारच आहे, पण आमच्या जोडीला घड्याळसुद्धा आहे. त्यामुळे तडवळेकरांना विनंती आहे, दूध उत्पादक असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील किंवा विद्यार्थी, महिला यांच्या सगळ्या प्रश्नांसाठी तुम्ही आम्हाला साथ द्या. तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या. आठवड्यातून एक दिवस प्रमोद लावंड आणि अनिल पवार या तडवळे गावामध्ये समस्या सोडवण्यासाठी मुक्कामी राहील, हे आश्वासन या ठिकाणी मी देतो.